संत जनांनो, प्रेमाने बोलूया धन निरंकार जी. या संत जनांनो, भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हे बोल भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये प्रकट केलेले आहेत. जेव्हा जेव्हा या भूतलावर पापी शक्ती वाढते तेव्हा तेव्हा हा परमेश्वर सगुण रूप धारण करून या जगतात येतो. धर्माची हानी होते तेव्हा या धर्माच्या रक्षणासाठी हा तिन्ही लोकांचा मालक अवतार धारण करून या भूतलावर अवतरित होतो. हे एक सत्य असले तरी त्याहूनही एक कटू सत्य आहे, ते म्हणजे जेव्हा हे अवतारी पुरुष अवतरित होतात तेव्हा कोणीही त्यांना जाणून घेत नाहीत. परंतु ते या जगातून आपले नश्वर शरीर त्यागून जातात तेव्हा त्यांचा खूप मोठा जय जयकार केला जातो, त्यांचे गुणगान गातात, अगदी त्यांच्या अनुयायांचा देखील जय जयकार केला जातो. त्रेतायुगात जेव्हा हाच परमेश्वर भगवान श्रीरामांचे रूप धारण करून अवतरित झाला तेव्हा त्यांच्या कैकेयी मातेनेच त्यांना वनवासात पाठवले. राजवाड्यात जन्माला येऊन देखील त्यांना आपली आयुष्यातील चौदा वर्षे वनवासात घालवावी लागली. त्यांच्या नश्वर शरीराच्या त्यागानंतर त्यांची अनेक मंदिरे बांधण्यात आली. त्यांच्या नामाचा आता जप करण्यात येतो, परंतु ते या पृथ्वी तलावर अवतरित होते तेव्हा त्यांना योग्य सन्मान दिला गेलेला नाही. द्वापार युगात देखील हा निर्गुण निरंकार परमात्मा श्रीकृष्णांच्या रूपात अवतरित झाला, परंतु तेव्हा या जगाने त्यांना माखनचोर म्हणून नाव दिले. जेथे खुद्द परमेश्वर रूपी अवताराचा छळ करण्यात आला तेथे त्यांच्या अनुयायांचे काय? संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत रामदास स्वामी, संत ज्ञानेश्वर महाराज अशी कितीतरी नावे आहेत. त्यांनी या जगाच्या उद्धारासाठी आपला देह झिजविला. इतकंच नव्हे तर आपल्या संसाराची देखील राख रांगोळी केली. यात त्यांचा स्वतःचा काहीच स्वार्थ नव्हता. त्यांचा फक्त एकच उद्देश होता, या जगाला सन्मार्ग दाखवणे व एका ईश्वराची जाणकारी करून देणे. परंतु या जगाने त्यांचे म्हणणे कधीही समजून घेतलेले नाही. उलट पक्षी त्यांचा जास्तीत जास्त छळ व अपमान केला. संत तुकाराम महाराजांच्या अभंगगाथा नदीत बुडवण्यात आल्या. संत ज्ञानेश्वर माऊली व भावंडांना वाईट टाकलं. असे कितीतरी अपमान, अत्याचार, छळ या संतांनी सहन केले, परंतु आपलं कार्य त्यांनी कधीच थांबवलं नाही. संत देखील या समाजाने त्यांना कितीही छळले तरी आपले उद्धाराचे कार्य थांबवत नाहीत, कारण तो दिखावेपणा नसतो, ही अंतरीची तळमळ असते. ज्यावेळी आपण एखादे काम मनापासून करतो तेव्हा त्या कामात आपल्याला कितीही अडचणी आल्या तरी आपण त्यावर मात करतो. आपण आपल्या ध्येयापासून कधीही चित्त विचलित करत नाहीत. एकदा एक संत महात्मा नौकेतून प्रवास करत होते, तेव्हा त्यांना एक विंचू शेजारून वाहत जाताना दिसला. त्यांनी त्याला आपल्या हातावर घेतले.
तेव्हा त्या विंचवाने महात्म्यांच्या हाताला दंश केला. त्यामुळे या महात्म्यांनी हात झटकला. पुन्हा त्यांनी विंचवाला हातावर घेतले. त्यांनी पुन्हा दंश केला. ही कृती बऱ्याच वेळा घडली. तेव्हा एका सज्जनाने महात्म्यांना सांगितले, तो विंचू आहे, तो दंश करणे कधीही सोडणार नाही, तुम्ही त्याला वाचविण्याचा नाद सोडून द्या. तेव्हा ती महात्मा म्हणाले, एवढासा विंचू आपला धर्म सोडत नाही, मग मी तरी आपला धर्म का सोडावा? सांगायचं तात्पर्य म्हणजे संत कधीही आपल्या कार्यापासून दूर होत नाहीत. संत या पृथ्वीवर असताना तेव्हा त्यांचा छळच केला जातो, ते आपल्यातून निघून गेल्यावर त्यांचा जय जयकार केला जातो. संत म्हणजे सत्य बोलणारा, सत्याने वागणारा व, व सत्य ईश्वराची सद्गुरूकडून जाणकारी करून देणारा महात्मा होय. आज देखील जगात संत आहेत. गरज आहे ती त्यांना ओळखण्याची, त्यांची विचारसरणी जाणून घेण्याची. परंतु हे काम देखील सोपे नाही. संत निरंकारी मंडळाच्या माध्यमातून आज सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज तेच पुरातन ईश्वरीय ज्ञान जनसामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत. आज आपल्याला ते मार्गदर्शन करत आहेत. आपण खूप भाग्यवान आहोत की असा सद्गुरू आपल्याला मिळाला. आज गरज आहे ती सद्गुरूच्या वचनानुसार आपलं जीवन बनवण्याची, सद्गुरूच्या वचनानुसार आपलं जीवन आचरण करण्याची. असे झाले तर आपल्यासारखे सुखी आपणच. या संतजनांनो, स्थिती म्हणजे काय? तर स्थिती म्हणजे अवस्था. प्रत्येकाला परिस्थिती आणि मनस्थिती यातून जावंच लागतं. परिस्थितीचा विचार केला तर कधी गरिबी तर कधी श्रीमंती. कुणी गरिबीमध्ये श्रीमंतीचं सुख शोधतो तर कुणी श्रीमंतीतही गरिबी मांडतो. प्रशस्त बंगल्यातही कुणी असमाधानाचं रडगाणं गात बसतो तर कुणी पर्णकुटीतही सुख संगीत बनवित असतो. इतिहासही काही अपवाद नाही. घरात आर्थिक दुर्बलता असूनही छत्रपती शिवाजी महाराजांचा नजराणा परत पाठवणारे संत तुकाराम महाराज एकीकडे, तर सगळे विश्व जिंकण्याची मनीषा बाळगून सतत युद्ध करणारा बादशाह सिकंदर दुसरीकडे. राजघराण्यातील सर्व सुख लाथाडून प्रभुप्राप्तीचा आनंद जपणारे संत मीराबाई आणि भाजी खुडतानाही विठ्ठल विठ्ठल म्हणणारे संत सावतामाळी, जात्यावर दळिता कांडिता तुझ आळवीन अनंता म्हणणारी संत जनाबाई, विषाचा पेला प्राशन करणारा भक्त प्रल्हाद, समोर जीव वाघावर बसून जिवंत साबाचा चाबूक हातात धरून येणाऱ्या चांगदेवासमोर निर्जीव भिंत चालवणारे संत ज्ञानेश्वर. लिहायचं म्हटलं तर एक असीमित अशी शृंखलाच होईल. अशा प्रकारे वेगवेगळ्या अवस्थेत देखील भक्तीचा आनंद, सुगंध, संगीत पाहावयास मिळते. कधी परिस्थिती गरिबीची होती तर कधी श्रीमंतीची, कधी समोर भयानक संकटी निर्माण झाली तर कधी पांडुरंगावरचा विश्वास, दुसऱ्याला झालेला अहंकार नष्ट करण्यासाठी झालेली कृती.
परंतु विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे परिस्थिती कशी असूनही मनाची अवस्था एकसारखी होती हे दिसून येते. कोणत्याही परिस्थितीत मनाची अवस्था एकसारखी नसेल तर सुख आणि समाधान लाभणार नाही. उत्साह, निरुत्साह, सुख दुःख, गरीब श्रीमंती इत्यादी अवस्था पूर्णतः मनाच्या स्थितीवर अवलंबून आहेत. म्हणजे एकीकडे परिस्थिती, दुसरीकडे मनस्थिती. सद्य परिस्थितीचा विचार करता संपूर्ण जगातील परिस्थिती बरोबर मनस्थिती ही दोलायमान झालेली दिसून येते. असं असताना देखील अवघ्या निरंकारी परिवारामध्ये मनाची समावस्था पाहावयास मिळते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद समाधान दिसून येते. त्यांच्या जीवनात कधी डोकावून पहा, त्यांच्याही वाट्याला दुःख, गरिबी प्रसंग आले तरीही त्यांच्या मनाची अवस्था एकसारखी ठेवलेली दिसते. याला एकमेव कारण म्हणजे सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराजांकडून मिळत असलेली शिकवण, कैसी भी हो परिस्थिती, एक सी रहे मनस्थिती. म्हणूनच आपणही प्रापंचिक विविध परिस्थितीत मनोवस्था एकसारखी ठेवून प्रभुप्रेम व भक्तीचा आनंद लुटून जीवन शांतिमय बनवूया. प्रेमाने बोलूया धन निरंकार जी.